युवराज राठोड यांचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी घेतली सदिच्छा भेट, राजकीय वर्तुळात रंगली चर्चा. सोलापूर शहरातील हद्दवाढ भागातील तरुण कार्यकर्ते असलेले युवराज राठोड यांचे महत्त्व वाढले असून आमदार सुभाष देशमुख, आमदार राजेश राठोड यांच्यानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार तथा आमदार राम सातपुते देखील भेटीला धावून आलेले आहेत. उद्योजक आणि सोनाई फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांचे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्व वाढल्याचे दिसत आहे. या तरुण नेत्याची तब्बल तीन आमदारांनी भेट घेतल्याने याबाबत आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. युवराज राठोड हे उद्योजक असून त्यांचे आधार हॉस्पिटल आहे. तसेच सोनाई फाउंडेशन मार्फत ते विविध सामाजिक कार्य करत असतात. दक्षिण सोलापूर आणि जुळे सोलापूर भाग, सैफुल भागात यांची चांगली ओळख आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये युवराज राठोड यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेले नाहीत. ते सध्या अलिप्त आहेत. त्यामुळे दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी त्यांची भेट घेऊन सक्रिय होण्याचा आग्रह केला होता. मग दोन दिवसात जालन्याचे विधान परिषदेचे आमदार राजेश राठोड यांनीही युवराज यांची भेट घेतली. त्यामुळे आता युवराज आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. याच दिवशी रात्री शनिवारी भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनीही युवराज राठोड यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आहे. यामुळे आता चर्चेला अधिकच ऊत आला आहे. मागील आठ दिवसात तब्बल तीन आमदारांनी राठोड यांची भेट घेतल्यामुळे या युवराजांचे महत्त्व वाढले असून ते सोमवारी आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याची चर्चा आहे.